Uddhav ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस आणि शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडीची स्थापना केली होती. उद्धव ठाकरेंचा हा राजकीय प्रयोग सगळ्याच शिवसैनिकांना आवडला होता असं नाही. उद्धव ठाकरेंच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त करत त्यावेळी अनेक शिवसैनिकांनी राजीनामे दिले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंपासून हिंदुत्ववादी मतं दुरावतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती आणि झालंही तसंच. ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडीची स्थापना करून मुख्यमंत्रीपद मिळवलं खरं, पण त्यांना पुढच्याच दोन वर्षात आपला पक्ष आणि चिन्ह गमवावं लागलं. तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी मुस्लिम मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये मुस्लिम संघटनांच्या प्रतिनिधींसोबत shivsena भवनात बैठका घेणे असो की छोट्या मोठ्या मुस्लिम संघटनांनी उबाठा गटाला पाठिंबा दिल्याच्या बातम्याही असो, uddhav thackeray मुद्दाम आपल्या सभेत मुस्लिमांकडे बोट दाखवून त्यांचा पाठिंबा उबाठा गटाला मिळत असल्याचं दर्शवत होते. याचा फायदा त्यांना महाविकास आघाडीच्या जागा वाटपातही झाला. पण आता हीच मतं मिळवण्याच्या नादात ठाकरे अडचणीत सापडले. उबाठा गटाचे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवार असलेल्या amol kirtikar यांच्या प्रचारात त्यांच्यासोबत मशाल घेऊन चालणारा व्यक्ती, ज्याचे नाव इब्राहिम मुसा उर्फ बाबा चौहान असं आहे, तो एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाचा आरोपी आहे. याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. ठाकरेंनी मतांसाठी आपली मशाल दहशतवाद्यांच्या हाती दिली आहे असा आरोप त्यांच्यावर विरोधकांनी केलाय. त्यामुळेच आज आपण हा बाबा चौहान कोण आहे याची माहिती घेणार आहोत. त्यासोबतच दहशतवादी बाबा चौहान याचा उबाठा गटाच्या प्रचारात सहभागी होणं ठाकरेंना किती नुकसानदायक ठरणार आहे याचीही माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. दिनांक बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव दुपारच्या दीड वाजेपर्यंत मुंबईकरांसाठी हा दिवस रोजच्या सारखाच होता. पण अचानक दीड वाजता मुंबई स्टॉक एक्सचेंजच्या बेसमेंटमध्ये एक जोरदार स्फोट होतो आणि निष्पाप लोकांचा बळी जातो. पण ही होती फक्त सुरुवात. पुढच्या दोन तासात मुंबईतील बारा वेगवेगळ्या ठिकाणी तेरा स्फोट झाले. यामध्ये दोनशे सत्तावन्न मुंबईकरांचा बळी गेला तर सातशेहून अधिक नागरिक जखमी झाले होते. याआधी जगात कुठेही अशा प्रकारचा साखळी बॉम्बस्फोट झालेला नव्हता. अवघ्या दोन तासात एकामागून एक बारा ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. यावरून आपल्याला या हल्ल्याच्या भयावहतेची कल्पना आलीच असेल. मुंबईत झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात एकशे सहासष्ट जणांचा बळी गेला होता. पण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये प्राण गमावणाऱ्यांची संख्या याहूनही अधिक होती. त्यानंतर या दहशतवादी हल्ल्याचा तपास सुरू झाला. तपास यंत्रणांनी या हल्ल्यातील आरोपांची शोधाशोध सुरू केल्यानंतर या हल्ल्याला जबाबदार असलेल्यांची संख्या शंभरहून अधिक होती. यातील अनेकांना न्यायालयाने दोषी ठरवून शिक्षा दिली. यातीलच एक दहशतवादी आहे इब्राहिम उर्फ बाबा मुसा चौहान. अबू सलेमचा निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या मुसाने एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटात सलीम कुर्लाला शस्त्रास्त्र पुरवठा केल्याचा आरोप होता. म्हणजेच हा मुसा मुंबईतील दोनशे सत्तावन्न लोकांच्या हत्येला जबाबदार आहे.
या आरोपात दोषी आढळून आल्यामुळे या इब्राहिम मुसाला न्यायालयाने दहा वर्षाची शिक्षा दिली. शिक्षा पूर्ण होऊन सुटलेला हा मुसा आता अमोल कीर्तीकरांच्या प्रचार रॅलीत त्यांच्या खांद्याला खांदा लावून चालत होता. विशेष म्हणजे या साखळी बॉम्बस्फोटातील बारा ठिकाणांपैकी एक ठिकाण हे shivsena भवन सुद्धा होते. त्यामुळे फक्त राजकीय विरोधकच नाही तर सामान्य मुंबईकर सुद्धा ठाकरेंच्या रॅलीत हा दहशतवादी काय करत होता असा प्रश्न विचारणारच. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सांगणाऱ्या uddhav thackeray यांच्या गटाच्या प्रचार रॅलीत हा दहशतवादी येऊच कसा शकतो असा सवाल सामान्य मुंबईकर ठाकरेंना विचारल्याशिवाय राहणार नाहीत. uddhav thackeray आता amol kirtikar आणि ज्यांनी या दहशतवादी मुसाला आपल्या रॅलीत सहभागी करून घेतलं त्यांच्यावर काही कारवाई करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर ठाकरेंनी अशा दहशतवाद्याला रॅलीत सहभागी करून घेणाऱ्यांवर कारवाई केली नाही तर विरोधक त्यांच्यावर ठाकरेंची पण याला मूकसंमती आहे का असा आरोप करू शकतात. याआधी पण uddhav thackeray मुख्यमंत्री असताना एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपींच्या उदात्तीकरणाचे काम झालेले होते. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी असलेल्या याकूब मेमनच्या कबरीचं सुशोभीकरण uddhav thackeray मुख्यमंत्री असताना झालं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंवर प्रश्न उपस्थित होणारच. uddhav thackeray मतपेढीच्या राजकारणासाठी अशा प्रकारचे तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप विरोधक त्यांच्यावर लावत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना या आरोपांना उत्तर द्यायचे असल्यास त्यांना या दहशतवाद्याला रॅलीत सहभागी करून घेणाऱ्यांवर कारवाई करावीच लागेल. तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray याविषयी अमोल कीर्तीकरांना जाब विचारतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.